म्हसवड येथील lifeline I C U multispeciality हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील N I C U centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, चोवीस तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क ऐंशी सत्याऐंशी ऐंशी ऐंशी एकोणचाळीस नव्वद त्र्याहत्तर बावीस सत्तेचाळीस चाळीस.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायतमधील सर्वच घरकुलावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा फोटो लावण्याचा निर्धार केला आहे. जयकुमार गोरे हे ग्रामविकास खात्याचे मंत्री झाल्यापासून अनेक क्रांतिकारी निर्णय या महाराष्ट्रामध्ये घेण्यात आलेत. त्यामध्येच महाराष्ट्रातील प्रत्येक गरजू व्यक्तीला आपल्या हक्काचा निवारा मिळावा म्हणून मागेल त्याला घरकुल देण्याचा क्रांतिकारक निर्णय घेण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लाखापेक्षा जास्त घरकुले बांधून तयार झाली. त्यामधील सातारा जिल्ह्यामधील मान तालुक्यातील आंधळी गावामध्ये आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांनी सदुसष्ट घरकुलांना आणि रमाई पाच घरकुलांना मंजुरी देऊन सध्या ते पूर्णत्वाकडे जात आहेत. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये इतकी घरकुले कोणत्याच सरकारच्या काळामध्ये मिळाली नाहीत. भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे सर्वसामान्यांसाठी देवदूत बनून राहिलेत. म्हणूनच आंधळी ग्रामपंचायतमधील घरकुलधारक नागरिकांनी देवेंद्र फडणवीस, जयकुमार गोरे यांचा घरकुलावरती फोटो लावण्याचा निर्धार करून त्यांचा सन्मान करण्याचं ठरवलंय. या निर्णयामुळे आंधळी ग्रामपंचायतीचा राज्यात डंका होणार आहे. सरपंच दादासाहेब काळे यांनी हा अत्यंत क्रांतिकारी निर्णय घेतला असून सर्वसामान्यांचे देवदूत असणारे देवेंद्र फडणवीस आणि जयकुमार गोरे यांचा घरकुलावरती फोटो लावण्याचा निर्धार करणारी आंधळी ग्रामपंचायत ही राज्यातील पहिलीच आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.